राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सात मे दोन हजार पंचवीस वार बुधवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्या, याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक खूपच महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. होय, अखेर मंजूर झालेला पीक विमा वितरित व्हायला सुरुवात झाली आहे. या संदर्भात याआधी अंदाज व्यक्त केला जात होता की शनिवारपासून पीक विम्याचं वितरण सुरू होईल आणि तसंच झालं. ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालं त्यांना पहिल्या टप्प्यात विमा रक्कम त्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आजही पीक विम्याचं वाटप सुरूच राहणार आहे आणि या संपूर्ण प्रक्रियेची माहिती, कोणत्या भागात वाटप झालंय, किती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली आहे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर जाणून घेऊया आजच्या महत्त्वाच्या बातमीला. राज्यात हवामानानं पुन्हा एकदा रंग बदलायला सुरुवात केली आहे. गेल्या चोवीस तासात नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव भागात पावसाच्या सरी बरसल्या. काही ठिकाणी जोरदार गारपीटही झाल्याचं वृत्त समोर आलंय. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा जिल्ह्यामध्येही पावसाची नोंद झाली आहे. तसेच मुंबई, ठाणे आणि पालघरच्या काही भागात रात्री पावसानं हजेरी लावली आणि सध्या सुद्धा या भागात ढग दाटलेले दिसत असतात. सध्याच्या परिस्थितीनुसार चक्राकार वारे आता मध्य प्रदेशच्या दिशेनं सरकत आहेत, पण अरबी समुद्रातून येणारा बाष्पाचा पुरवठा अजूनही सुरू आहे. त्यामुळे राज्यातील वाऱ्यांचा वेग थोडासा वाढलेला पाहायला मिळतोय. पश्चिमेकडून येणारी द्रोणीय स्थिती म्हणजेच ट्रफ अजूनही राज्यावर प्रभाव टाकत आहे. यामुळे आजही राज्यात पावसासाठी पोषक वातावरण आहे. सध्या नंदुरबारच्या पश्चिम भागात पावसाचे ढग पोहोचले. पालघरच्या किनारपट्टीवर आणि मुंबईच्या काही भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता आहे, कारण पावसाचे ढग समुद्र किनाऱ्याच्या अगदी जवळ आलेले आहेत. ढगांची वाटचाल ही स्पष्टपणे दिसते. सुरुवातीला दक्षिणेकडे, मग पूर्वेकडे आणि त्यानंतर उत्तर पूर्वेकडे ही दिशा बदलत असल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलंय. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, जळगाव भागात ढगाळ वातावरण आहे, तर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदियाकडेही काही अंशी ढग जमलेले आहेत. मात्र सध्या सर्वात दाट ढग मुंबई, नंदुरबार, पालघरच्या आसपास आहेत. एकंदर पुढील चोवीस तासात राज्यातील वातावरण कसं राहील यावर एक नजर टाकूया. पहा, मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आणि वादळी वाऱ्याची शक्यता असून या भागांमध्ये समुद्रकिनाऱ्याच्या जवळ असलेली ढगांची घनता अधिक असल्यामुळं तुफान वाऱ्याचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात हा म्हणजेच नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगरचा भाग, उत्तर पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना आणि बुलढाणा या पट्ट्यात जोरदार मेघगर्जना, वादळी वारा आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
शेतकऱ्यांनी या भागात विशेष सतर्कता बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा एखादा भाग, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा आणि नागपूरच्या काही भागांमध्ये हलका गडगडाट, पावसाच्या सरी आणि एखाद्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. मात्र या भागात मोठ्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित नाही. चंद्रपूर आणि गडचिरोलीतही काही ठिकाणी तुरळक पाऊस आणि गड गडाटी वातावरण राहण्याची शक्यता आहे, पण मुसळधार पावसाचा धोका या भागात कमी आहे. सातारा, पूर्व पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये केवळ स्थानिक ढग तयार झाले तरच हलकासा गडगडाट आणि थोडासा पाऊस होण्याची शक्यता आहे. अन्यथा या भागात फारसा पाऊस होण्याची शक्यता नाही. यानंतर पाहूया मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफीच्या मुद्द्यांवर काय झालं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्तानं अहिल्यानगर जिल्ह्यातील चोंडी इथं काल विशेष मंत्रिमंडळ बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीकडे राज्यातील शेतकऱ्यांनी विशेष आशेनं पाहिलं होतं, कारण याच बैठकीत शेतकऱ्यांना कर्जमाफीबाबत काहीतरी ठोस निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा होती. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी याआधीच जाहीरपणे सांगितलं की कर्जमाफीचा मुद्दा मंत्रिमंडळात मांडला जाईल आणि त्यावर चर्चा होईल. मात्र मागील तीन मंत्रिमंडळ बैठका पाहिल्या तरी या कोणत्याच बैठकीत शेतकरी कर्जमाफीवर एकही निर्णय झाला नसल्याचं चित्र स्पष्ट आहे. म्हणजे एकीकडून सरकार आश्वासनं दिली जातात आणि दुसरीकडे बैठकीत त्यावर मौन पाळलं जातं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर पुन्हा एकदा पाणी फेरलं गेलंय. निवडणुकीच्या काळात महायुती सरकारनं संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन देऊन मते घेतली, पण आता सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांच्या मुद्द्यांना प्राधान्य दिलं जात नाही अशी भावना अधिकाधिक बळावत आहे. मात्र या विशेष बैठकीत कर्जमाफीचा मुद्दा नसतानाही एकूण अकरा निर्णय घेतले गेले. त्यातील सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चोंडी येथील स्मृतीस्थळाच्या जतन व संवर्धनासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा आराखडा मंजूर करण्यात आला आहे. याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, कर्जमाफी संदर्भात नेमका निर्णय कधी घेणार राज्य सरकार आणि तो निर्णय केवळ घोषणा न राहता प्रत्यक्ष अंमलात केव्हा आणला जाणार? एकीकडे राजकारणी फक्त आश्वासनच देतात, पण निर्णय मात्र काहीच होत नाही. शेतकऱ्यांना कधी कर्जमाफीचं तर कधी सवलतीचं आश्वासन दिलं जातं. पण प्रश्न हा आहे, हे सगळं बोलायचं असतं का? यावर खरंच ठोस निर्णय होईल का, की पुन्हा एकदा फक्त निवडणुकीच्या तोंडावर गाजर दाखवलं जाईल? तुमचं मत काय आहे? तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. एकत्र बोललो तरच आवाज दणदणीत होईल हे मात्र खरं आहे. आता शेतकऱ्यालाही आवाज उठवणं गरजेचं आहे. यानंतर मान्सून संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहूयात. यंदाच्या संदर्भातील पहिला मोठा अपडेट हवामान विभागाकडून समोर आलाय. अंदमान समुद्र, निकोबार बेटे आणि आग्नेय बंगालच्या उपसागरातून मान्सून तेरा मेच्या सुमारास दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय.
मागच्या वर्षी याच भागात मान्सून एकोणीस मे रोजी दाखल झाला होता, म्हणजे यंदा मान्सून सुमारे सहा दिवस आधी पोहोचण्याची शक्यता वर्तवली आहे. मात्र लक्षात ठेवा, अंदमानमध्ये मान्सून लवकर आला म्हणून तो केरळ किंवा महाराष्ट्रातही लवकर येईलच असं नाही. दोन्ही वेगवेगळे भाग आहेत आणि हवामानाचे नमुनेही वेगळे असतात. हवामान विभागाने स्पष्ट केलंय की सध्या दिलेला अंदाज फक्त अंदमान आणि त्यास लागून असलेल्या समुद्री भागांपुरता मर्यादित आहे. यापुढचं म्हणजे केरळमध्ये मान्सून कधी दाखल होईल याचा अंदाज पंधरा मे रोजी हवामान विभागानं पत्रकार परिषद घेऊन जाहीर करेल. त्यानंतरच महाराष्ट्रासाठी अंदाज वर्तवला जाईल. सामान्यतः केरळमध्ये मान्सून आल्यानंतर सहा ते सात दिवसात तो महाराष्ट्रात पोहोचतो. त्यामुळे महाराष्ट्रातील मान्सून संबंधी अधिकृत आणि स्पष्ट माहिती येणाऱ्या काही दिवसात मिळणार. त्यावेळी आपण राज्यातील शेतकऱ्यांसाठी योग्य ती माहिती घेऊ. यानंतर पाहूया कृषी बाजारातील घडामोडी. पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीमुळे स्वस्त आयात होते आणि याचा थेट दबाव आपल्या हरभऱ्याच्या बाजारावर येतोय. सध्या हरभऱ्याचे बाजारभाव पाच हजार तीनशे ते पाच हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहेत, तर पिवळा वाटाणा तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपयांना देशात आयात होतोय आणि पिवळा वाटाणा हरभऱ्याला मोठ्या प्रमाणात पर्याय म्हणून वापरला जातो. प्रक्रिया उद्योगामध्ये हरभऱ्यात मोठ्या प्रमाणात पिवळा वाटाणा मिक्स केला जातो, यामुळे साहजिकच याचा दबाव हरभऱ्याच्या दरावर आलाय. यामुळे उद्योगांना देखील फटका बसतोय आणि शेतकऱ्यांना देखील कमी भाव मिळतोय. आता उद्योगांनी मागणी केली आहे की सरकारनं हरभऱ्यांच्या दरापेक्षा कमी दरात वाटाण्याची आयात होऊ देऊ नये, म्हणजेच हरभऱ्याच्या दराइतके किमान पिवळ्या वाटाण्याचे दर असायला पाहिजे. यासाठी सरकारनं पिवळ्या वाटाण्याच्या आयातीवर किमान पन्नास टक्के आयात शुल्क लावावे अशी मागणी केली आहे. आता आपल्याला माहीत आहे की डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये सरकारनं पिवळ्या वाटाण्याची आयात मुक्त केली. डिसेंबर दोन हजार तेवीस नंतर याला अनेकदा मुदतवाढ देण्यात आली. आता एकतीस मे पर्यंत पिवळ्या वाटाण्याची आयात मुक्त असणार आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचं आयात शुल्क नसणार किंवा बंधन नसणार. आता आपण जर डिसेंबर दोन हजार तेवीस पासूनचा विचार केला तर डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या काळामध्ये जवळपास तेहतीस लाख टनाच्या दरम्यान पिवळ्या वाटाण्याची आयात झाली आहे आणि या तेहतीस लाख टनांनी हरभऱ्याच्या दबावावरती दबाव आणला होता. सध्या देखील हा दबाव आपल्याला दिसून येतोय. म्हणजे जर आपण चालू आर्थिक वर्षाचा विचार केला, एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या बारा महिन्याचा विचार केला तर जवळपास बावीस ते तेवीस लाख टन पिवळ्या वाटाण्याची आयात झालेली आहे आणि एप्रिल महिन्यात देखील आयात होण्याची शक्यता आहेच, म्हणजे आयात सध्या सुरूच आहे. एकंदरीत काय तर पिवळ्या वाटाण्याची आयात वाढल्यामुळं हरभऱ्याच्या दरावर देखील दबाव आलेला आहे. हरभऱ्याच्या दरातील तेजी पिवळ्या वाटाण्याच्या आयातीमुळे कमी झालेली आहे, याचा अनुभव आपण घेतलाच आहे. आता देशामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हमीभावाच्या आसपास पोहोचले. यंदा हरभऱ्याला हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये आहे, तर बाजारामध्ये पाच हजार तीनशे ते पाच हजार सातशे रुपयाच्या दरम्यान हरभऱ्याला भाव मिळतोय.
आता उद्योगांचं असं म्हणणं आहे की पिवळ्या वाटाण्याच्या वाढत्या आयातीमुळे हरभऱ्याचे दर तर दबावात आलेच, त्याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसतोय. पण दुसरीकडे उद्योगांनी हरभरा खरेदी केला तर त्यापासून प्रक्रिया करायचं म्हटलं तर स्वस्त पिवळा वाटाणा देशामध्ये येतोय आणि आयात वाढल्यामुळे तो स्वस्त असल्यामुळे देशात हरभऱ्याचे भाव कधीही कमी होतात. याचा फटका उद्योगांना देखील बसत आहे. त्यामुळे सरकारनं आयातीचा विचार करताना दरावर जास्त परिणाम होणार नाही किंवा दर पातळी स्थिर राहील याची शाश्वती द्यावी. त्यासाठी उद्योगांनी सांगितलंय की हरभऱ्याचा एवढा हमीभाव म्हणजे पाच हजार सहाशे पन्नास रुपये यापेक्षा कमी दरात पिवळ्या वाटाण्याची आयात देशामध्ये होऊ नये, म्हणजेच पिवळ्या वाटाण्याची आयात किमान पाच हजार सहाशे पन्नास रुपयांना करावी अशी मागणी उद्योगांची आहे. उद्योगांचा यामागचा हिशोब असा आहे की जर समजा हरभऱ्याच्या दरापेक्षा कमी दरात पिवळ्या वाटाण्याची आयात झाली नाही तर देशात हरभऱ्याचे भाव स्थिर राहतील. यामुळे शेतकऱ्यांना देखील एक दराची शाश्वती मिळेल आणि दुसरीकडे उद्योगांना देखील आपलं काम करण्याचा जे काही धोके आहेत ते कमी होतील आणि तोटा होण्याची भीती कमी होईल. आता सरकारकडे उद्योगांनी ही मागणी केलेली आहे. आता उद्योगाचं देखील म्हणणं आहे की सरकारनं कडधान्यामध्ये जसंच्या जस तसं हरभरा, तूर किंवा इतर कडधान्याच्या आयातीला मुक्त केल्यामुळं आयात मोठ्या प्रमाणात झाली. देशात दर कमी झाले, यामुळे हरभऱ्याची त्यासोबतच इतर कडधान्यांची आयात मोठ्या प्रमाणात वाढते आणि देशातील उत्पादन कमी कमी होण्याचा धोका आहे. त्यामुळे सरकारनं हमी भावापेक्षा कमी दरात कुठल्याही कडधान्याची आयात होऊ देऊ नये, जेणेकरून शेतकऱ्यांच्या किमान हमी भावाची एक शाश्वती राहील. तसंच आता सरकारनं एकतीस मे नंतर पिवळ्या वाटाण्याविषयी नेमकं काय धोरण आखलं? सरकार आपल्याला माहिती आहे की एक एप्रिलपासून हरभरा आयातीवर दहा टक्के आयात शुल्क लावलं होतं की जे किमान तीस ते चाळीस टक्के असणं आवश्यक होतं. आता पिवळ्या वाटाण्याच्या बाबतीत सरकार नेमकं काय धोरण आखेल आणि त्याचा बाजारावर काय परिणाम होईल याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. यानंतर आजची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. अखेर मंजूर झालेला पीक विमा वितरित व्हायला सुरुवात झाली आहे. या संदर्भात याआधी अंदाज व्यक्त केला जात होता की शनिवारपासून पीक विम्याचं वितरण सुरू होईल आणि तसंच झालं. ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालंय त्यांना पहिल्या टप्प्यात विमा रक्कम मिळायला सुरुवात झाली आहे. पहा, सुमारे एकशे तीस कोटी रुपयांचा पीक विमा पहिल्या टप्प्यात वाटप केला जाणार असून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासाठी एकूण दोनशे तीस ते दोनशे ऐंशी कोटी रुपये इतकी विम्याची रक्कम वितरित होणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. विमा कंपन्यांनी पहिल्या टप्प्यातील पात्र शेतकऱ्यांना रक्कम जमा करायला सुरुवात केलेली आहे. याआधी राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वितरण सुरू झालं होतं, मात्र सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील विमा वितरण लांबणीवर गेलं होतं. अहिल्यानगरमध्ये दोन ते तीन दिवसांपासून वाटप सुरू झालं आणि आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही प्रत्यक्ष मदत मिळायला सुरुवात झाली आहे.
करमाळा, बार्शी, माळशिरस, मंगळवेढा आणि दक्षिण सोलापूर या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं आणि त्यामुळं इथून भरपूर क्लेम्स दाखल झाले. या सर्व भागातील शेतकऱ्यांना आता त्यांचा पीक विमा हक्काच्या स्वरूपात मिळू लागलाय. सध्या सोलापूर जिल्ह्यातील दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांचा क्लेम मंजूर झाले असून त्याचं वितरण सुरू आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाते. मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला का? मिळाचा मिळालाच असेल तर रक्कम किती मिळाली? अपेक्षेपेक्षा जास्त की कमी? तुम्हाला काय वाटतं, पीक विमा खरंच उपयोगी आहे का की फक्त नावापुरताच? तुमचं मत आणि प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आपला अनुभव इतर शेतकऱ्यांसाठी माहितीपूर्ण ठरू शकतो. आणि हो, अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.